श्री स्वामी समर्थ. शुभ प्रभात स्वामी भक्त हो. आज स्वामी भक्तांसाठी आजचा दिवस कसा असणार आहे, तुमच्या 12 राशींचं राशी भविष्य काय असणार आहे ते आपण बघणार आहोत. सर्वप्रथम मेष रास. आज तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीकडं तुमच्या भावना व्यक्त करण्यात अपयशी ठराल. तुमचा जोडीदार तुमच्याकडून थोडा वेळ मागतो, परंतु तुम्ही त्यांना वेळ देऊ शकत नाही. वृषभ रास. आशावादी राहा आणि चांगल्या उजळ बाजूकडे लक्ष द्या. निगेटिव्ह गोष्टी आपल्या मनातून काढून टाका. आपल्या आत्मविश्वासाला अपेक्षांची जोड मिळाल्यामुळं आपल्या आशा, आकांक्षा आणि स्वप्न प्रत्यक्षात उतरतील. यानंतरची रास आहे मिथुन. आज घरात सणांचं, उत्सवाचं वातावरण असल्यामुळं तुमच्यावरील दडपण कमी राहील. तुम्ही केवळ बघ्याची भूमिका न बजावता घरात होणाऱ्या शुभ कार्यात तुम्ही जरूर सहभागी व्हावं. यानंतरची रास आहे कर्क. तुम्हाला जीवनसाथी मिळाल्यामुळं दीर्घकाळ असणारी उदासीनता, एकाकी अवस्था संपून जाऊन वातावरण उत्साही बनेल. आजच्या दिवसभरात प्रवासाच्या संधी तुम्ही शोधाल. सिंह राशीसाठी आजचं राशी भविष्य बघूयात. शारीरिक आजारातून बरे होण्यासाठी आजची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे तुम्ही खेळाच्या स्पर्धांमध्ये भाग घेऊ शकाल. आजचा दिवस तुमच्यासाठी उत्तम असेल. कन्या रास. आज तुम्ही आपला किमती वेळ मित्रांमुळे खराब करू शकता. भाग्यकारक अनुभव येतील, उत्साह वाढेल. आजच्या दिवसभरामध्ये तुमची आर्थिक प्राप्ती चांगली होईल. कष्टाशिवाय मात्र काहीही मिळणार नाही. यानंतरची रास आहे तूळ. आज सगळ्या तक्रारी दूर होतील. कुणी अशा व्यक्तीचा फोन येऊ शकतो ज्यामुळे तुम्ही खूप वेळेपासून बोलण्याची इच्छा ठेवत होते. पुढची रास आहे वृश्चिक. ज्येष्ठांनी त्यांच्या तब्येतीला जपून राहण्याची गरज आहे. परदेशात असलेली तुमची जमीन आज चांगल्या भावात विकली जाऊ शकते, त्यामुळे तुम्हाला नफा होईल. यानंतरची रास आहे धनु. आज चिंतित राहू शकता. याबाबतीत विचार करून आपला किमती वेळ खराब करू शकता. तुम्हाला तुमच्या वैवाहिक आनंदातून एक छान सरप्राईज मिळू शकेल. पुढची रास आहे मकर. कुटुंबातील व्यक्तींसोबत जवळच्या नातेवाईकांकडे भेट देण्यास जाण्याची शक्यता आहे आणि यासाठी दिवसही ठीक आहे. त्यामुळं कुठल्या जुन्या घटनेविषयी बोलत बसू नका आणि आजचा दिवस आनंदात जगा. यानंतरची रास कुंभ.
आज तुम्ही करमणुकीत रमाल, क्रीडा प्रकार आणि मैदानावरील स्पर्धेमध्ये सहभागी व्हाल. पैसे मिळवण्याच्या नवीन संधी तुम्हाला लाभदायक ठरणार आहेत. शेवटची रास आहे मीन. आज रिकाम्या वेळेत आधुनिक पुस्तकांचं अध्ययन केलं पाहिजे. असं करण्यानं तुमच्या बऱ्याच समस्या दूर होऊ शकतात. आज मात्र लोकांमध्ये तुम्हाला थोडंसं एकटं वाटणार आहे. तर हे होतं आजचं दिवसभरातलं 12 राशींचं राशी भविष्य. तुमचा दिवस आनंदात जावो. स्वामी कृपा तुमच्यावर नेहमीच राहो. श्री स्वामी समर्थ.